मित्रांनो नमस्कार. मी Pradeep Kumar Bendre Jadhavrao L I C housing फायनान्सच्या वतीनं आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, मी आपल्याशी एक आर्थिक संवाद साधण्यासाठी आज आलेलो आहे. बघा मित्रांनो, आपण सर्वजण नोकरी करतो आणि त्यानंतर आपलं घराचं एक स्वप्न असतं आणि नोकरीला लागल्यानंतर आपण सर्वप्रथम होम लोन घेतो. होम लोन घेतल्यानंतर आपलं एक दुसरं स्वप्न असतं की आपण कार घ्यावी, आपण कार लोन घेतो. कार लोन घेतल्यानंतर आपल्या घरामध्ये, फॅमिलीमध्ये, गावी काही आपल्याला आर्थिक नियोजन करावं लागतं, त्यासाठी आपण पर्सनल लोन घेतो मित्रांनो. आणि ह्यानंतर इथेच आपण थांबत नाही, आपण क्रेडिट कार्डचे सुद्धा लोन घेतो. हे सगळं करत असताना आपली मुलं मोठी होतात, त्यांचं उच्च शिक्षण सुरू होतं आणि शिक्षणाचं स्वप्न आपल्याला पूर्ण करायचं असतं आणि त्यासाठी मित्रांनो आपण एज्युकेशन लोनसुद्धा आपण त्या ठिकाणी घेतो. आणि मित्रांनो, हेच करून आपण थांबत नाही, तर आपल्याला काही कौटुंबिक गरजा असतात, त्यासाठी आपलं सोनंसुद्धा आपण तारण ठेवून गोल्ड लोन घेतो. अशा प्रकारे आपण आपल्या सॅलरी स्लिपवरती, आपल्या उत्पन्नावरती एकाच वेळेला home loan, car loan, gold loan, education loan, credit card loan आणि पर्सनल लोन असे एवढे सगळे लोन आपण आपल्या सॅलरी स्लिपवरती घेत असतो मित्रांनो. आणि त्याचा परिणाम काय होतो, जेव्हा आपण आपल्या सॅलरी एक पन्नास हजार असते, त्यातला होम लोनसाठी जर का आपला पंचवीस हजार हप्ता गेला तर पंचवीस हजार रुपये आपले कुटुंबासाठी शिल्लक राहतात. त्यानंतर जर कार आपण घेतली तर आणखी पंधरा हजार रुपये कारचा हप्ता जातो, फक्त दहा हजार रुपये आपल्या हातामध्ये शिल्लक राहतात. आणि पर्सनल लोन घेतल्यानंतर आणखी हप्ता आपल्या सॅलरी स्लिपमधनं जातो. अशा प्रकारे आपली सॅलरी स्लिपमध्ये येणारा पगार हा सर्व लोनमध्ये जातो आणि हे घडल्यानंतर आपल्या सर्वांना एक आर्थिक ताण येतो, आपल्या कुटुंबामध्ये आर्थिक ताण येतो, त्याचा परिणाम आपल्या शरीरावरती होतो, आपली मानसिक अवस्था कर्जामध्ये डुबून चाललेली असते आणि आपल्याला एक आर्थिक सुटसुटीत नियोजन करण्याची गरज निर्माण होते. आणि मित्रांनो, या सगळ्या परिस्थितीवरती मात करण्यासाठी L I C housing finance, जे आज देशातलं सर्वात मोठी आघाडीची होम लोनची कंपनी आहे आणि त्या कंपनीच्या वतीनं आपल्या सर्वांसाठी एक सुंदर योजना आणलेली आहे अत्यंत कमी कालावधीसाठी. मित्रांनो, हे सगळे लोनचे जर हप्ते, वेगवेगळे हप्ते जर एकत्र करून जर का तुम्हाला एक कमी हप्ता तयार करून दिला तर तुमचं जीवन सुखकर होईल का नाही? आणि मित्रांनो, त्यासाठी मी आज तुम्हाला भेटायला आलेलो आहे. एल आय सी हाऊसिंग फायनान्सनं एक अनोखी योजना आणलेली आहे की तुमचं एखाद्या बँकेमध्ये इतर ठिकाणी होम लोन चालू असेल, तुम्ही त्या ठिकाणी साडेआठ टक्के, नऊ टक्के, दहा टक्के व्याजानं तुम्ही ते होम लोन घेतलं असेल तर मित्रांनो, एक सुवर्ण संधी तुमच्यासाठी आहे की तुम्ही तुमचं home loan L I C housing फायनान्समध्ये फक्त साडेसात टक्क्यांनी तुम्ही ट्रान्सफर करू शकता, सेवन पॉईंट फाईव्ह पर्सेंट. मित्रांनो, जर का तुमचं नऊ टक्क्याचं लोन, साडेआठ टक्क्याचं लोन, साडेनऊ टक्क्याचं लोन, दहा टक्क्याचं लोन जर का तुम्ही ट्रान्सफर केलं साडेसातला साडेसात पर्सेंटनी, मित्रांनो, हा निर्णय घेतल्यामुळं सुद्धा तुमचे दरमहा हजारो रुपये वाचणार आहेत. तुमचा हप्ता दोन हजार, तीन हजार, पाच हजारांनी कमी होणार आहे. तुमची व्याजात बचत होणार आहे. तुमचं मुद्दल लवकर लोन क्लिअर होणार आहे. आणि मित्रांनो, याच्यासोबत एल आय सी हाऊसिंग फायनान्सनं आपली सगळ्यांची आर्थिक समस्या जाणून घेतली आणि तुमचं होम लोन साडेसात टक्क्यांनी जर ट्रान्सफर करतच आहोत, पण याशिवाय L I C housing finance तुम्हाला एक टॉपअप लोन देणार आहे. त्यातली काही रक्कम एल आय सी ह्याच व्याजदराने तुम्हाला टॉपअप लोन देणार आहे घरदुरुस्ती म्हणून, आणि त्याच्यासोबत एक साडेआठ टक्क्याने आणखी टॉपअप लोन तो तुम्हाला देणार आहे. आणि या सगळ्या लोनमधून जर का तुम्ही तुमचं कार लोन नील करून टाकलं, तुम्ही जर का पर्सनल लोन नील करून टाकलं, तुमचं क्रेडिट कार्ड लोन तुमच्या टॉपअपमधून नील करून टाकलं, तुमचं गोल्ड लोन तुम्ही या टॉपअप लोनमधून नील करून टाकलं, त्याचबरोबर जर का तुम्ही एज्युकेशन लोनसुद्धा तुम्ही या टॉपअप लोनमधून नील करू शकलात तर मित्रांनो, सगळ्या लोनचा एवढा मोठा लाखो रुपयाचा हप्ता कमी होऊन तो खूप कमी होणार आहे. आणि ते झाल्यानंतर जे तू चेहऱ्यावर तुमचा हास्य येणार आहे, आनंद येणार आहे, तुम्ही आनंदी जीवन जगणार आहात. या परिस्थितीमध्ये तुम्हाला असा निर्णय घेऊन तुमचं आर्थिक नियोजन उत्तम करायचं आहे आणि त्यासाठीच एल आय सी हाऊसिंग फायनान्सने फक्त साडेसात टक्के व्याजाची योजना आपल्यासाठी आणलेली आहे. आणि मित्रांनो, ही योजना अत्यंत कमी कालावधीसाठी आणलेली आहे. आपण सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यावा. आपली सर्व लोन्स एकाच प्लॅटफॉर्मवर आणून सगळ्या लोनचा एकच छोटा हप्ता केला तर तुमचं जीवन आनंददायी होणार आहे, तुमची सर्व स्वप्न पूर्ण होणार आहेत. आणि सगळं करण्यासाठी मी प्रदीप कुमार बेंद्रे जाधवराव आणि एल आय सी हाऊसिंग फायनान्सची आमची सर्व टीम, कार्यालय तुम्हाला सेवा देण्यासाठी सज्ज आहोत. आपण सर्वांनी माझ्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या समोरील कार्यालयामध्ये आपण यावं किंवा तुमची काही गरज असेल तर आम्हाला फोन करावा. आमचे स्टाफ त्या ठिकाणी येतील आणि तुम्हाला मदत करतील. एकच प्रयत्न आहे की या सगळ्या वेगवेगळ्या हप्त्याच्या कटकटीतून मुक्त होऊन एकच हप्ता, सुटसुटीत हप्ता, कमी व्याजाचा हप्ता करायचा असेल तर आपण जरूर एल आय सी हाऊसिंग फायनान्समध्ये यावं, ही तुम्हाला नम्रतेची विनंती. धन्यवाद.